लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यातील लाखो महिलांना लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याची अजूनही प्रतीक्षा आहे. जानेवारी संपून आता फेब्रुवारी महिना सुरू झाला, तरीही अनेक महिलांच्या बँक खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. यामुळे महिलांमध्ये संभ्रम आणि चिंता वाढली आहे. पण याच दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत एक दिलासादायक अपडेट समोर आले आहे. आता या योजनेत काही महिलांना 1500 रुपये तर काही महिलांना थेट 4500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांचा लाडकी बहीण योजनेतील लाभ आधीपासून सुरू आहे, ज्या महिला सर्व निकषांमध्ये पात्र आहेत आणि ज्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहे, अशा महिलांना यापुढेही दरमहा 1500 रुपयांचा लाभ मिळत राहणार आहे. मात्र ज्या महिलांनी केवायसी केलेली नाही, त्यांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ सध्या बंद करण्यात आला आहे. आता महत्त्वाची बाब अशी की लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यांचे पैसे मिळालेले नाहीत. काही तांत्रिक त्रुटी तर काही चुकीच्या केवायसी माहितीमुळे या महिलांचे पैसे अडकले होते. म्हणूनच आता सरकारकडून प्रत्यक्ष पडताळणीचा निर्णय घेण्यात आला आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन तपासणी करणार आहेत. केवायसीमध्ये दिलेली माहिती खरी आहे का, महिला सर्व निकषांमध्ये बसते का, याची प्रत्यक्ष खातरजमा केली जाणार आहे. या पडताळणीत ज्या महिला पात्र ठरणार आहेत, त्यांना 3 महिन्यांचे पैसे एकत्र म्हणजे 4500 रुपये मिळू शकतात. म्हणूनच जर तुम्ही केवायसी पूर्ण केली असेल आणि लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटी पूर्ण करत असाल, तर घाबरू नका. थोड्याच काळात तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. ही माहिती इतर लाडक्या बहिणींनाही नक्की सांगा.